गर्लगुंजीच्या शिवारात एकशे पन्नास गावठी कोंबड्यांचा कुत्र्यांनी पाडला फडशा, पन्नास हजार रुपयांचे नुकसान. गर्लगुंजी तालुका खानापूर गावचा शेतकरी सिद्धराम पुंडलिक भातकांडे यांनी गावच्या पश्चिमेस असलेल्या गर्लगुंजी इदलहोंड रस्त्याजवळील राईचे माळ शिवारातील सर्वे नंबर एकशे पन्नास ओब्लिक चारमध्ये पाचशे गावठी कोंबड्यांचे पोल्ट्री फार्म केले होते. त्यामध्ये एकशे पन्नास कोंबड्या शिल्लक होत्या. मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी पहाटेच्या वेळी तीन ते चार कुत्र्यांनी पोल्ट्री फार्ममध्ये घुसून एकशे पन्नास गावठी कोंबड्यांचा फडशा पाडला. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपयांचं नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच गर्लगुंजी पशु दवाखान्याचे डॉक्टर गंगाधर बालीगठ्ठी, डॉक्टर गंगाराम गुरव घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी संबंधित शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी गर्लगुंजी ग्रामस्थांमधून होत आहे.